जनस्वराज्य पक्षाचे नेते माननीय सुमितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचा विस्तार झपाट्याने होत असून अनेक कार्यकर्ते मोठ्या विश्वासाने पक्षप्रवेश करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य निवडणुका रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. आज बेडग गावचे युवा नेतृत्व समित भाऊ पाटील यांच्या पुढाकाराने बेडग, नरवाड, म्हैसाळ, खंडेराजुरी, गुंडेवाडी, शिपूर, एरंडोली, आरग आणि लक्ष्मीवाडी या गावातील असंख्य युवकांनी जनस्वराज्य पक्षात जाहीर प्रवेश केला आहे.
जनस्वराज शक्ती पक्षाचे आमचे सर्वसर्वा विनयजी कोरे साहेब, त्याचबरोबर जनस्वराज पक्षाचे आमचे खंदे महाराष्ट्राचे समर्थक व प्रदेशाध्यक्ष व आज या ठिकाणी अत्यंत मोठे उत्स्फूर्तपणे सर्व युवकांचं एक श्रद्धास्थान आहे असे आमचे समितदादा, समितदादांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी बेडग, आरग, नरवाड, शिपूर, खंडेराजुरी, पायापचीवाडी अशा असंख्य गावामध्ये, बहुसंख्य गावामध्ये पंचकृषीमधनं सर्व कार्यकर्त्यांच्या समुदायामध्ये या ठिकाणी प्रणित पाटील आमचे एक कनिष्ठ बंधू, लहान बंधू यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या मार्गदर्शनामध्ये ह्या ठिकाणी सर्वांचा प्रवेश होतोय. त्याचबरोबर आरगचे असतील, बेडगचे असतील, नरवाड असेल, सर्व गावामध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जनस्वराज पक्षाची एक धुरा सांभाळण्यासाठी युवकांचं जे एक बळ लागतं ते बळ होऊन या ठिकाणी सर्व युवकांनी प्रवेश केलेला आहे. आज समित दादांच्या रूपानं या भागाला, या मिरज तालुक्याला, मतदारसंघाला एक मोठं खंबीर नेतृत्व लाभलेलं आहे आणि या नेतृत्वामध्ये सांगली जिल्हाच काय अखंड महाराष्ट्राचं सुद्धा एक लक्ष लागलेलं आहे. असे नेतृत्व आपल्या समोर आहे आणि दादांचा हात बळकट करण्यासाठी आणि भविष्यामध्ये एक अग्रेसिव्ह संख्याबळ दादांच्या रूपानं दादांच्या पाठीशी राहण्यासाठी या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत आणि आज या ठिकाणी सर्वांचा जनस्वराज शक्ती शक्ती पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे आणि नेटाने या ठिकाणी भविष्यामध्ये कामकाज करण्याची सर्वांची मुभा संधी आहे आणि मनोकामनेप्रमाणे सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि या पुढील आमच्या जनस्वराज पक्षाच्या कामामध्ये भरघोस यश लाभत जावो अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
याप्रसंगी युवकांनी व्यक्त केले की त्यांनी यापूर्वी अनेक राजकीय पक्षात काम केले असले तरी सर्व पक्ष एकाच माळेचे मणी असून कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांकडे कोणीच लक्ष देत नाही. मात्र जनस्वराज्य पक्षाचे नेते सुमितदादा कदम हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या अडचणी समजून घेत त्यांच्या कामाला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. यावेळी प्रणित भाऊ यांनीही आपला प्रवेश नोंदवला. त्यांनी अगोदर कोणत्याही पक्षात काम न करता थेट गाव व मिरज पूर्व भागाचा विकास हा मुद्दा अग्रस्थानी ठेवून जनस्वराज्य पक्षात प्रवेश केला.
जनस्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम, माननीय अमरसिंह दादा पाटील, कैलासदादा पाटील, महादेव अण्णा कुरणे.
आमचे एस आर बापू पाटील, सुधीरदादा कवाळे, माननीय पंकजदादा मेत्रे यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही जनस्वराज्य पक्षामध्ये प्रवेश करतोय. तसंही समितदादा कदम यांचा आम्हाला याच्या अगोदर देखील सपोर्ट होताच. गेली दोन वर्ष झालं आम्ही कोणतंही काम घेऊन जाऊ दे, ते काम झालं नाही असं कधीच झालेलं नाही. शेवटी जरी काम थांबलं तर आम्ही अमरदादा असू देत किंवा कैलासदादा पाटील असू देत, यांना जरी आम्ही संपर्क साधला, पंकज मेत्रे सर यांना, तर आम्हाला दुसऱ्या मिनिटात ते काम आमचं होत होतं. समितदादा कदम हे आमच्या पाठीशी असंच कायम राहू द्यात. त्यांचं जे काही म्हणजे काम असेल किंवा पक्षाचं जे कार्य असेल ते प्रत्येक गावामध्ये घरोघरी आम्ही पोहोचवायचा पुरेपूर प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्यासोबत विकास पाटील, अभिषेक पाटील, विकी गोसावी यांच्यासह अनेक युवकांनी पक्षप्रवेश करून पक्षावर आपला विश्वास व्यक्त केला. हा पक्षप्रवेश सोहळा सुमितदादा कदम यांच्या मिरज येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आज या ठिकाणी नेहमीप्रमाणे जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये एक तरुणांचा जो योग आहे, ओघ आहे पक्षात यायचा आणि एक त्यांचा जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे तो तसाच चालू आहे. आज त्या ठिकाणी पक्षाचे एक पहिल्यापासून माझ्या संपर्कात असणारा एक कार्यकर्ता, तरुण तडफदार, तो ग्रामीण भागातल्या सगळ्या अडचणींसाठी कायम झगडणारा, एक संघर्ष करणारा प्रणित पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आज त्या ठिकाणी पक्षात प्रवेश केला. आज पक्षाचे ग्रामीण भागातले प्रमुख सर्व नेते मंडळी आदरणीय अमरसिंह दादा पाटील, त्याचबरोबर कैलासदादा पाटील, त्याचबरोबर आमचे आरगगावचे प्रमुख नेते, त्या भागातलं एक मोठा असं प्रस्थ असणारे आमचे आरगचे एस आर बापू, त्याचबरोबर इथं आमच्याबरोबर ग्रामीण भागात ज्यांनी सातत्यानं पक्षाचं काम तेजवत ठेवले त्यांचे सुधीर कवाळे, त्याचबरोबर असणारे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर महादेवांना कुरणे, शहर जिल्हा अध्यक्ष पंकजी मेहत्रे, जिल्हा अध्यक्ष आनंद सागरजी पुजारी, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर विनय कोरे सावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. एक चांगला असा प्रतिसाद आज तरुणांमध्ये पक्षाला मिळत आहे, एक ओघ मिळत आहे. परवाच्या काळात गणेशोत्सवामध्ये सर्व तरुणांनी मिळून एक चांगला निर्णय घेतला, एक चांगला संदेश गेला की जर तरुणाई एकत्र आली तर कशा पद्धतीने उत्सव चांगला साजरा केला जाईल. पक्ष निश्चितच त्यांच्या मागे होता, असणार आणि भविष्यात राहणार. आज मी एवढंच सांगेन की हा तरुणांचा जो ओघ आहे आणि ग्रामीणमधल्या भागामधलं जर विकासाचं जे एकदा पर्व चालू होतंय ते नक्कीच ज्येष्ठ नेते अमरदादा, त्याचबरोबर एस आर बापू, कैलासभाऊ या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली समर्थपणे ही तरुण पिढी सांभाळेल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळंच ह्या तरुण मंडळींना मी त्या ठिकाणी पक्षात एक चांगलं कार्य करायचं या ठिकाणी मी त्यांना सगळ्यांना एक चांगले शुभेच्छा देतो आणि एक स्फूर्ती त्यांच्यामध्ये जी आहे, एक पक्षामध्ये चांगलं काम करायचे जे त्यांच्यामध्ये ग्रुप आहे तो नक्कीच आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी त्यांचा योग्य पद्धतीनं त्याचा पक्षवाढीसाठी आम्ही वापर करू आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाला त्या ग्रामीण भागामध्ये तरुण कार्यकर्त्यांना चांगली संधी द्यायचा प्रयत्न आम्ही सर्वच प्रमुख मंडळी बसून निर्णय करू. त्याचबरोबर पक्षाचा अठ्ठावीस तारखेला एक मेळावा आम्ही घेतोय. डॉक्टर आमदार विनय कोरे सावकर साहेबांच्या वतीनं एक राज्यस्तरीय मेळावा आम्ही पक्षाचा त्या ठिकाणी मिरज येथे घेतोय. तर त्याच्याबाबत लवकरच मी सगळ्यांना स्थळ आणि जागा आणि वेळ कळवणार आहे. पण आज तरुणांना मी एवढीच विनंती करतो की अठ्ठावीसच्या तयारीला सगळे तुम्ही लागा. बरेच दिवस मेळावा आज घ्यायचा, उद्या घ्यायचा चालू होता, मात्र तो होऊ नाही शकला. काही ना काही निमित्तानं मध्ये गणपती आला, अधिक श्रावण आला राहिला. पण आता तुम्ही सगळे आलात, तुमच्या सगळ्यांचा एक चांगला पायगुण म्हणून आपण त्या ठिकाणी हा मेळाव्याचं नियोजन करतोय आणि तुम्ही सगळ्या मंडळींनी ग्रामीण भागातनं ताकदीने यायचं आहे आणि हा मेळावा एक उत्कृष्ट असं आपण यशस्वी करायचं आहे, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगून आज आपल्या सगळ्यांना मी परत एकदा शुभेच्छा देतो.
सेवकवाणीसाठी उपसंपादक प्रशांत कदम.